आजचे अस्पृश्य हे एकेकाळचे nagvanshi बौद्ध धर्मीय होते. बौद्ध धर्माच्या तिरस्कारातून अस्पृश्यतेचा उगम झाला आहे.
ज्यांनी आपले सारे आयुष्य भारताच्या सेवेत रणांगणावर वेचले आहे, अशी लोकांनी भारतीय सेनेची जी प्रशंसा केली त्यात मुंबई सेनेतील mahar शिपाई मानकरी आहेत. तर महारांच्या इमानदारीबद्दलचे किस्से सांगायचे म्हटलं तर ज्यांच्या नोकरीत mahar लोक राहत त्या धन्याशी ते अत्यंत इमानदारीने वागत असत. प्राणसंकटात असले तरी ते धन्याशी बेईमान होत नसत. ते शत्रूचे कैदी झाले आणि त्यांना कितीही मोठी आमिषे दाखवली किंवा त्यांचा खूप छळ केला तरी ते mahar लढवय्ये शत्रूंना सामील होत नसत किंवा शरण जात नसत.
याचे एक नमुनेदार उदाहरण म्हणजे फ्रेंच अधिकारी इंग्रजांच्या सैनिकांना कैदेमध्ये चांगले वागवीत होते. त्यांना चांगले अन्न, कपडे व पैसे देत होते आणि इंग्रजांची नोकरी सोडून फ्रेंचांची नोकरी पत्करा म्हणून मने वळविण्याचा त्यांचा प्रयत्न करीत होते. मराठ्याच्या दुसऱ्या युद्धाच्या वेळी फ्रेंचांच्या या आमिषाला पुष्कळ सैन्यातील कैदी बळी पडले. आरमारातील आयरिश, मद्रासी व बंगाली लोकही त्याला बळी पडले. पण मुंबईचे mahar शिपाई पाघळले नाहीत. उलट जे फ्रेंचांचे हस्तक होऊन चांगले कपडे घालून फ्रेंचांचे सैनिक म्हणून मिरवीत होते त्यांना हे मुंबईचे mahar कैदी सैनिक उघडपणे नावे ठेवत असत. हे स्वाभिमानाचे mahar कैद्यांचे वर्तन पाहून फ्रेंचांनी त्यांचा खूप छळ केला. तेव्हा त्यातील बरेचसे mahar सैनिक फ्रेंचांच्या तुरुंगातच मेले. फक्त 12 कैदी जिवंत राहिले. ब्रिटिशांनी जेव्हा फ्रेंचांचा पाडाव केला तेव्हा हे 12 mahar सैनिक त्यांना परत मिळाले. ब्रिटिशांनी त्यांचा जाहीरपणे गौरव केला आणि त्यांना 1910 मध्ये खास पदके बहाल केली. महारांच्या सांस्कृतिक इतिहासावर नजर टाकली तर ते असे दिसून येते की अस्पृश्य हे एकेकाळचे राजे लोक होते व ते या देशाचे मूळचे रहिवासी होते. मूळचे रहिवासी अस्पृश्य व ब्राह्मण यांच्यामध्ये ब्राह्मण या देशात आले तेव्हा युद्धे होऊन अस्पृश्य लोकांना पराभव पत्करावा लागला व ते दास बनले. यापुढे त्यांना अस्पृश्य ठरविण्यात आले. आजचे अस्पृश्य हे एकेकाळचे nagvanshi बौद्ध धर्मीय होते. बौद्ध धर्माच्या तिरस्कारातून अस्पृश्यतेचा उगम झाला आहे. अस्पृश्यतेचा उगम इसवी सन 400च्या दरम्यान झालेला असावा असे विद्वानांचे मत आहे. mahar हे एका निश्चित भौगोलिक विभागात कायमचे रहिवासी झाले होते. हा भौगोलिक भूभाग म्हणजे आजचा महाराष्ट्र व त्याच्या आसपासच्या राज्याचा भाग आहे. mahar हे मूळ नागवंशीय होते. त्यांचे साऱ्या जंबूद्वीपात वास्तव्य होते. नाग विदर्भ प्रदेशातील नागसंस्कृती हे अजूनही याची साक्ष देत आहेत.